मिरज सांगली परिसरात हनी ट्रॅप टोळी, कोल्हापूर कर्नाटकच्या तरुणांना लुटलं. मिरजेतील एका महिलेनं सोशल मीडियाचा वापर करून तरुणांना जाळ्यात ओढत लाखो रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित महिला आणि तिच्या साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. मिरज सांगली परिसरात हनी ट्रॅप टोळी सक्रिय झाल्याची माहिती समोर येते. मिरजेच्या वखार भागातील एका महिलेकडून सोशल मीडियावर मैत्रीचा आमिष दाखवून कोल्हापूर आणि कर्नाटकातील चिकोडी येथील तरुणांना जाळ्यात ओढल्याच्या तक्रारी आहेत. मैत्री झाल्यानंतर संबंधितांना मिरज येथील फ्लॅटवर बोलावून त्यांचे आक्षेपार्ह छायाचित्र आणि व्हिडिओ काढून ब्लॅकमेल करण्यात आलं. संबंधित महिला आणि तिच्या दोन ते तीन साथीदारांनी आतापर्यंत सात ते आठ तरुणांकडून लाखो रुपये वसूल केल्याची तक्रार आहे. पैसे देण्यास नकार दिल्यास मारहाण आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कोल्हापूर येथील एका तरुणाने मिरज शहर पोलिसात तक्रार दिलेली असून पोलिसांनी संबंधित महिला आणि तिच्या साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचं समजतंय. मात्र याबाबत पोलिसांनी अधिकृत माहिती दिलेली नाही. या घटनेमुळे मिरजेत खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.